अंजनगाव मार्गावरील एका फाटा परिसरात पठार नाल्याजवळ दोन वाहनांमध्ये आमोरासमोर धडक झाल्याची घटना घडली. विद्यार्थ्यांना घेऊन अकोटकडे जात असलेली इको व्हॅन MH 34 AA 6047 Ruikhel येथील असून तिचे चालक राजेश पवार हे किरकोळ जखमी झाले आहेत. या व्हॅनमध्ये एकूण 12 विद्यार्थी होते. सुदैवाने सर्व विद्यार्थी सुरक्षित असून त्यांना किरकोळशीही दुखापत झालेली नाही. दरम्यान पल्सर दुचाकी क्रमांक MH 30 BX 4435 वरील अभिषेक पवार आणि संतोष हे गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. दोघांना तात्काळ उपचारासाठी अकोट ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. अजिंक्य भारत न्यूजकरिता प्रतिनिधी धन्नू बायवाल.
आणि हे मोटरसायकलवाल्यानं दारू पिऊन मला गाडीले ठोस मारलेली आहे. ही विद्यार्थ्यांची गाडी आहे, लेकरं घेऊन जात असतो मी. लेकरेले जसं काही नाही झालेलं आहे, सुरक्षित आहेत लेकरं. पुरे अंगावर आले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.